निवासी डॉक्टरांच्या विविध संदर्भात वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांच्याबाबत झालेल्या चर्चेनंतर अद्यापही मागण्याची पूर्तता न झाल्यामुळे सांगली मिरज येथील शासकीय महाविद्यालय रुग्णालयातील जवळपास अडीचशे निवासी डॉक्टरांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे अत्यावश्यक सेवा वगळता ओपीडी आणि अन्य रुग्णसेवांची कामे त्यांनी थांबवली आहेत शुक्रवारी दिवसभर अत्याधिक सेवा बघता इतर वैद्यकीय कामकाजावर निवासी डॉक्टरांनी पूर्णतः बहिष्कार टाकला आहे मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ले रुग्णालयांमध्ये याबाबत सर्व निवासी डॉक्टरांनी सरकारच्या विरोधात निदर्शने केले तसेच रुग्णालय अधिष्ठता यांना निवेदन देण्यात आले निवासी डॉक्टरांच्या कामबंद आंदोलनामुळे मिरज शासकीय रुग्णालयातील रुग्णसेवेवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे निवासी डॉक्टरांना

संपूर्ण महाराष्ट्रात पुकारला गेला आहे हा संप प्रामुख्याने तीन मागण्या ज्या आहेत निवासी डॉक्टरांच्या पहिली मागणी म्हणजे हॉस्टेलच्या ज्या हॉस्टेलची सिच्युएशन जी आहे राज्यभरातील जे निवासी डॉक्टरांचे हॉस्टेल्स आहेत निवासी डॉक्टर हा छत्तीस छत्तीस तास काम करत होता तेवढं काम केल्यानंतर निवासी डॉक्टर अशी अपेक्षा असते की त्याला राहण्याची किंवा एक सॅनिटेशनची तरी बेसिक सोय चांगली मिळेल ती पण प्रशासन आमच्यापर्यंत पोचू शकत नाही आहे हे प्रमुख आमची एक प्रमुख मागणी आहे की सगळे हॉस्टेल्स रिनोव्हेट करून स्पेशली जे टॉयलेट फॅसिलिटीज आहेत बाथरूमच्या फॅसिलिटीज आहेत वॉशरूम फॅसिलिटीज आहेत त्या योग्यरित्या त्यांनी मेंटेन क कराव्या करा ही पहिली मागणी आहे दुसरी मागणी ही आहे की आमचं जे सायफंट असतं विद्यावेतन जे असतं ते वीस दिवस एक महिना दोन महिना असं असं प्रलंबित राहत जातं प्रत्येक महिन्याला स्टायपेंड कधीही होत नाही तर निवासी डॉक्टर हा जो दिवसरात्र पेशंटच्या सेवेत स्वतःला व्हावत वाहून जात असतो त्याचं तरी स्टायफंट पहिल्या दहा दिवसांमध्ये प्रत्येक महाच्या पहिल्या दहा दिवसांमध्ये व्हावं अशी आमची अपेक्षा आणि ही मागणी प्रशासनाकडे तिसरी मागणी अशी आहे की विद्यावेतन जे आमचं सध्याचं आहे त्याच्यामुळे जास्त आम्हाला दहा हजारीची जर विद्यावेतनात वाढ मिळाली तर कारण निवासी डॉक्टराची जी टायमिंग्स असतात वर्किंगची ती फिक्स नसतं इमर्जन्सी वगैरे कधी येऊ शकतो त्यामुळे विद्यावेतन जे आमचं सध्याचं आहे हे बाकीच्या राज्यांपेक्षा भरपूर कमी आहे त्यामुळे राज्य सरकारला आमची हीच मागणी आहे की विद्यावेतन ही त्यांनी बाकीच्या राज्यांप्रमाणे आमचं करावं आणि दहा हजार वाढ करावी या तीन मागण्या आमच्या एक वर्षांपासून आम्ही करतो आहे या तिन्ही मला आम्हाला नुसते राय वर्गोलश्वरांचे समिट केले आहेत व्हॉशभर आमचे त्यामुळे आणि परवाहीच ते जे सेंट्रल मार्टचे प्रतिनिधी त्यांनी अजितदादा पवार यांची म्हणजे आपले जे उपमुख्यमंत्री माननीय त्यांची का भेट घेतली त्यांनी आश्वासन दिलं पी एम ए आरलाही तसे दिले ऑर्डर्स दिले की तुम्ही अशी अशी मागणी पूर्ण करावी पण त्याचा काही अजून लेखी आमच्याकडे त्यांनी काही निर्णयात्मक वगैरे असं काही काढलं नाही त्यावेळेला असं ते म्हणले होते की दोन दिवसात आम्ही तुम्हाला मागण्या तुमच्या पूर्ण करून देऊ पण आता पंधरा दिवस झाले दोन आठवड झाले पण त्यांनी काही एकही काही मागणी अजून तरी ऑफिशियली जी आर थ्रू काही आम्हाला सर्क्युलेट केला नाही त्यामुळे आम्ही हा संप पुकारण्यास आम्हाला आम्ही बाध्य झालो आणि हा संप एक इनडेफिनेट संप इनडेफिनेट स्ट्राईक आहे जोपर्यंत राज्य सरकार एक कॉन्क्रीट असं एक डिसिजन घेत नाही ज्याच्याने हे आम्हाला जी आर वगैरेच्या माध्यमातून निर्णयात्मक असा एक निर्णय घेतला असं आम्हाला कळ जोपर्यंत कळवत नाही तोपर्यंत आमचा हा चालू चालूशी सेवा चालू आहेत सध्या तरी चालू आहेत पण जर राज्य सरकारांनी आमच्या या, या मागण्यांना जर जर त्यांनी जर बहिरा काम जर आम्हाला हे केला तर आम्हाला अत्यावश्यक सेवा पण बंद करायला लागेल सांगली मी एकूण अडीचशे डॉक्टर्स होते